भास्करदादा वानखडे यांच्याकडून कावड यात्रेतील भाविक भक्तांना फळं आणि फराळाचे वाटप. शिवसेनेचे युवा नेते भास्करदादा वानखडे हे दरवर्षी कावड यात्रेत फळं व फराळाचे करतात वाटप. याप्रमाणे यावर्षी पवित्र श्रावण मास निमित्त हदगाव येथे शहरातून इच्छापूर्ती महादेव मठ संस्थान ते पैनगंगा नदी कावड यात्रा निघाली असता गोजेगाव येथील पुलावर युवा नेते भास्करदादा वानखडे यांनी फळं व फराळ पाणी वाटप केले. कावड यात्रेत महिलांनी व पुरुषांनी खांद्यावर कावड घेऊन ओम नम शिवाय शिवनामाचा गजर करत पाच ते सात किलोमीटरपर्यंतच्या रस्त्यात भक्तिमय वातावरण तयार झाले होते. या कावड यात्रेतील भक्तांनी जलाचा, शिवलिंगाचा सामूहिक जलाभिषेक केला. यावेळी बमबम भोले हर हर महादेव या शिवनामाचा गजर झाला व सामूहिक आरती करण्यात आली. यावेळी उपस्थित श्याम पोगरे सर, बाळा देशमुख, विवेक राऊतराव, शुभम शिंदे, शिव पोगरे, राहुल बिरदाळे, शुभम शिंदे, अनिल माळोदे व सर्व सद्भन्न मित्र व महिला मंडळी तसेच पोलीस प्रशासन यांना फळे व पाणी वाटपाचा कार्यक्रम संपन्न केला. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.